आईचा गोंधळे गोंधळे देवीचा गोंधळे. अरे गोंधळ मांडला भवानी गोंधळाला यावा, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला यावा.
गोंधळ मांडला भवानी गोंधळाला यावा, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला यावा.
अरे जेजूरच्या तुम्हाला रे देवा गोंधळाला यावा.
गोंधळ मांडला रे देवा गोंधळाला यावा.
पालीच्या तुम्हाला रे देवा गोंधळाला यावा.
गोंधळ मांडला रे देवा गोंधळाला यावा.
अरे दावडीच्या तुम्हाला रे देवा गोंधळाला यावा.
गोंधळ मांडला रे देवा गोंधळाला यावा.
अरे वाकडीच्या तुम्हाला रे देवा गोंधळाला यावा.
गोंधळ मांडला रे देवा गोंधळाला यावा.
पालीच्या तुम्हाला रे देवा गोंधळाला यावा.
गोंधळ मांडला रे देवा गोंधळाला यावा.
ए गोंधळे आईचा गोंधळे गोंधळे देवीचा गोंधळे. अरे गोंधळ मांडला भवानी गोंधळाला यावा, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला यावा.
गोंधळ मांडला भवानी गोंधळाला यावा, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला यावा.
अरे जिन्नरच्या तुम्हाला देवा गोंधळाला यावा.
गोंधळ मांडला देवा गोंधळाला यावा.
जिन्नरच्या तुम्हाला देवा गोंधळाला यावा.
गोंधळ मांडला देवा गोंधळाला यावा.
आडीच्या चौकणी बनाता गोंधळाला यावा.
गोंधळ मांडला देवा गोंधळाला यावा.
शिंगणापूरच्या चारी देवा गोंधळाला यावा.
गोंधळ मांडला देवा गोंधळाला यावा.
गोंधळे आईचा गोंधळे गोंधळे देवीचा गोंधळे. गोंधळ मांडला भवानी गोंधळाला यावा.
गोंधळ मांडला देवा गोंधळाला यावा. गोंधळ मांडला देवा गोंधळाला यावा. गोंधळ मांडला देवाचा गोंधळाला यावा.
वणीच्या तू सप्तशृंगी गोंधळाला यावा.
अरे वणीच्या तू सप्तशृंगी गोंधळाला यावा.
गोंधळाला
अरे नाशिकच्या तू रामराया गोंधळाला यावा.
गोंधळाला
अरे त्र्यंबकच्या तू निवृत्तीनाथा गोंधळाला यावा.
गोंधळाला
आईचा गोंधळे गोंधळे देवीचा गोंधळे गोंधळ मांडला भवानी गोंधळाला यावा. गोंधळ मांडला भवानी गोंधळाला यावा.
गोंधळ मांडला गोंधळाला यावा. गोंधळ मांडला गोंधळाला यावा.
अरे मुंबईच्या तू मामादेवी गोंधळाला यावा.
गोंधळ मांडला देवी गोंधळाला यावा.
मुंबईच्या तू मामादेवी गोंधळाला यावा.
गोंधळ मांडला देवी गोंधळाला यावा.
अरे एकविरीच्या एकविराई गोंधळाला यावा.
गोंधळ मांडला देवी गोंधळाला यावा.
अरे वज्राच्या वज्राई गोंधळाला यावा.
गोंधळ मांडला देवी गोंधळाला यावा.
वज्राच्या वज्राई गोंधळाला यावा.
गोंधळ मांडला देवी गोंधळाला यावा.
गोंधळे आईचा गोंधळे गोंधळे देवीचा गोंधळे. अरे गोंधळ मांडला भवानी गोंधळाला यावा. गोंधळ मांडला भवानी गोंधळाला यावा.
गोंधळ मांडला भवानी गोंधळाला यावा. गोंधळ मांडला गोंधळाला यावा.
अरे घाटावरच्या घाटम देवी गोंधळाला यावा.
गोंधळ मांडला देवी गोंधळाला यावा.
घाटावरच्या घाटम देवी गोंधळाला यावा.
गोंधळ मांडला देवी गोंधळाला यावा.
अरे खेड्याच्या तो कळभैरवा गोंधळाला यावा.
गोंधळ मांडला देवी गोंधळाला यावा.
अरे खेड्याच्या तो कळभैरवा गोंधळाला यावा.
गोंधळ मांडला देवी गोंधळाला यावा.
अरे घोरपडाच्या तो गरबाई गोंधळाला यावा.
गोंधळ मांडला देवी गोंधळाला यावा.
अरे कळसुबाईच्या कळसुबाई गोंधळाला यावा.
गोंधळ मांडला देवी गोंधळाला यावा.
अरे कळसुबाईच्या कळसुबाई गोंधळाला यावा.
गोंधळ मांडला देवी गोंधळाला यावा.
गोंधळे आईचा गोंधळे रे गोंधळे देवीचा गोंधळे गोंधळ मांडला भवानी गोंधळाला यावा. गोंधळ मांडला भवानी गोंधळाला यावा.
गोंधळ मांडीला रे देवी गोंधळाला यावा.
तुझा गोंधळ मांडीला भवानी गोंधळाला यावा.
हो काना, बरोबर सात जणी आल्यात. किती?
हा, सात जणी.
बरोबर सात जणी आहे. मग सात रुपयाला एकदा नमन होऊ दे ना.
साधनी बहिणी आठवा काना काना खेळतो, या गोकुळामध्ये कृष्ण नांदतो. साधनी बहिणी आठवा काना काना खेळतो, या गोकुळामध्ये गवळी नांदतो.
साधन बहिणी आठवा काना काना खेळतो, या गोकुळामध्ये गवळी नांदतो. साधन बहिणी.
एक विनंती, यांच्यासोबत कोणी असेल, प्रत्येकाच्या घरात सोनं चांदी आहे, कारण ते कसं आम्ही हात लावू शकत नाही. 2 मिनिटं कोणी असेल त्यांनी या. नाही कसं तुटलं फुटलं चालेल ना? काय हरकत नाही ना? घ्या मग.
साधनी बहिणी आठवा काना काना खेळतो, या गोकुळामध्ये कृष्ण नांदतो.
साधन बहिणी आठवा काना काना खेळतो,
या गोकुळामध्ये गवळी नांदतो.
साधन बहिणी आठवा काना काना खेळतो, या गोकुळामध्ये गवळी नांदतो. साधन बहिणी आठवा काना काना खेळतो, या गोकुळामध्ये गवळी नांदतो.
घे, घे. वा रे चंबळ्या.
काना बागेत जातो, फुलं तोडितो, वाट्या भरितो, हार गुंफितो, घेऊन येतो लाडक्या बायांना, घरी घेऊन येतो लाडक्या बहिणीला.
साधन बहिणी आठवा काना काना खेळतो, या गोकुळामध्ये गवळी नांदतो. साधन बहिणी आठवा काना काना खेळतो, या गोकुळामध्ये गवळी नांदतो.
साधनी बहिणी आठवा काना काना खेळतो, या गोकुळामध्ये कृष्ण नांदतो. साधनी बहिणी आठवा काना काना खेळतो, या गोकुळामध्ये
घे, घे.
साधन बहिणी आठवा काना काना खेळतो, या गोकुळामध्ये गवळी नांदतो. साधन बहिणी आठवा काना काना खेळतो, या गोकुळामध्ये गवळी नांदतो.
काना बागेत जातो, फळ तोडितो, वाट्या भरितो, घेऊन येतो लाडक्या बायाला.
घेऊन येतो लाडक्या बायाला. साधन बहिणी आठवा काना काना खेळतो, या गोकुळामध्ये गवळी नांदतो. साधन बहिणी आठवा काना काना खेळतो, या गोकुळामध्ये गवळी नांदतो.
साना, 7च्या 8 झाल्या, 9 तरी कर मग. गार डोंगराची हवा, 9 करू ना.
लई गार, लई गार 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 डोंगराची हवा न बाईला सोसेना गारवा, गार डोंगराची हवा न बाईला सोसेना गारवा.
गार डोंगराची हवा न बाईला सोसेना गारवा, गार डोंगराची हवा न बाईला सोसेना गारवा.
ए गार, लई गार डोंगराची हवा न बाईला सोसेना गारवा, गार डोंगराची हवा न बाईला सोसेना गारवा.
Hello, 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 चला.
हळद कुंकू घेऊन हाती अंबाबाईला विनवू किती.
अंबाबाईला विनवू किती, अंबाबाईला विनवू किती.
हळद कुंकू घेऊन हाती अंबाबाईला विनवू किती.
अंबाबाईला विनवू किती, अंबाबाईला विनवू किती.
या देवीचा, अंबाबाईचा,
गार डोंगराची हवा न बाईला सोसेना गारवा.
गार डोंगराची हवा न बाईला सोसेना गारवा.
गार डोंगराची हवा न बाईला सोसेना गारवा.
हॅलो, बोला आता काय करायचं? 9 पूर्ण झाल्या, पण 9 मध्ये एक येडी येडी एक.
झाल्या.
9 मध्ये एक आहे, घ्या मग.
अगं हाका तुला किती मारावं माय, डोळ्यात पाणी डळत ग.
तुला का नाही कळत ग, येडू ये बाई पळत ग. तुला का नाही कळत ग, येडू ये बाई पळत ग.
तुला का नाही कळत ग, येडू ये बाई पळत ग. तुला का नाही कळत ग, येडू ये बाई पळत ग.
आता तुला किती मारावं बाय, आता तुला किती मारावं बाय, डोळ्यात पाणी रडत ग. तुला का नाही कळत ग, येडू ये बाई पळत ग. तुला का नाही कळत ग, येडू ये बाई पळत ग.
तुला का नाही कळत ग? बोला माऊली, तुम्ही आलेत ना आता आनंदाने? कोण आलेत आम्हाला सांगा. कान्हा काय मांडलं आपण आता? गोंधळ. हा आईचा गोंधळ मांडलाय. मला प्रत्येकीची ओळख घ्यायची आहे. माऊली, तुमची ओळख द्या मला आधी. कोण आल्यात?
हॅलो.
कोण आल्यात आपली ओळख द्या. तसं आम्हाला गजर करायला, तशी ओळख घ्यायला, ओळख द्यायला. बोला.
हॅलो. हॅलो.
कॉर्डलेस माईक आहे काय? द्या. आणि हा गाव गोंधळ आहे, गावाचा गोंधळ आहे. मला कोण कुठला आला ते माहीत नाहीये. जर कृपया करून तुम्ही पाच पंच, 10 पंच जर असतील, बाबा कोणाला आरती करायची, कोणाला उठवायचं, कोणाला काय करायचं आम्हाला माहीत नाहीये. हा, तर तुम्ही तसं सहकार्य करा. हा? हा. नाही, घेऊ, घेऊ, ती घेऊच. तुम्ही डिसाईड करा कोणाला घ्यायचं का. मला गाव, हा गाव पिराडा आहे सर्व. कोण कुठं काय कसा काय माहीत नाही. हा, आहेत ना तुम्ही? नाही, खेळतो, खेळू दे, खेळवायचे याचे.
ते बोलतात हे बरोबर आहे, बाहेरचा वारा असला तर.
आपली वयस्कर मंडळी जर आली या गावाची तर बरं होईल.
हॅलो.
पुढे आली तर बरं होईल.
वयस्कर मंडळी.
घ्या, एक गोंधळाचं गाणं घ्या आधी, मग मी एक एक विचारतो.
अगं ये ग अंबा, गोंधळाला आवाज घुमू लागला. अगं ये ग अंबा, गोंधळाला आवाज घुमू लागला. अंबाबाई ग,
वा.
तुझा संबळ वाजला. अंबाबाई ग, तुझा संबळ वाजला.
आई ग गोंधळाला आवाज घुमू लागला, आई ग गोंधळाला आवाज घुमू लागला. अंबाबाई ग,
तुझा संबळ वाजला.
अंबाबाई ग, तुझा संबळ वाजला.
हो, हो, हो. दादा, ज्याला यायचं त्याला येऊ दे, बघू त्याची ताकद मला. पण असू दे, माझा पण एक देवता असा आहे, पण पुढचा नियम तुला पाळायचे. दोन वेळा ऍक्शन झालाय ना? दोन वेळा ऍक्शन झालाय ना? तिसरी काढायची का? मग खेळायचे का? खेळ, मी पण खेळतो, मग बघतो. हा, पण पुढचा तू सांभाळ करायचा. हा, कोणी अडवायचं ना कोणाला, होऊ दे, ज्या होईल ते होऊ दे. चल, किती वेळा झाला ऍक्शन? किती वेळा पडलाय? अहो, येऊ दे ना बाहेरचा. मी काय बोलतोय, आपल्या गावाच्या गावदेवीची ओळख घ्यायची ना. बघू बाहेरच्या वारीत किती ताकद आहे. होऊ दे ना. अहो, होऊ दे. मी काय बोलतोय, बाहेरची वारी आली तर येऊ दे ना. आपल्या शिवारची ओळख बघू किती ताकद आहे तिच्यात. बघू ना ताकद त्या वारीची, बघू शक्ती त्या वारीची. हो, आपली गावदेवी ना ती शक्ती बघू किती भिडते. दाखवा ना ताकद त्या, दाखवायचे तर दाखवा माझ्या शिवारात ताकद. चला बघू आपण. हा, होऊ दे, चला. काय घाबरायचं कोणाला? हो, मैदानात उतरायचं ना तर पूर्ण उतरायचं. मग अख्खा तालुका येऊ दे, जिल्हा येऊ दे, चला, होऊ दे, चला. मला पण तुमच्या गावदेवीची ताकद बघायची.
अरे.
केला ताट माट.
केला ताट.
आंबा सोडून बाले घाट.
सोडून बाले घाट आई, सोडून बाले घाट, सोडून बाले घाट आई, सोडून बाले घाट.
अंतराची आंबा असली जरी रात, रेवतीचा प्रकाश आंबा पडला लखलखाट.
पडला लखलखाट आंबा, पडला लखलखाट, झाला लखलखाट आई, झाला लखलखाट.
लागली तुझी आस आई,
लळा लागला.
तुझी आस आई,
लळा लागला.
अंबाबाई गे. अंबाबाई गे.
अय्यो ग गोंधळाला वज घुमू लागला, अय्यो ग गोंधळाला वज घुमू लागला. अंबाबाई ग, तुझा संबळ वाजला. अंबाबाई ग, तुझा संबळ
वाजला.
भरल्या पाच भरल्या आई भक्ती ग भवान, रातभर चाल जागर तुझ्या उद्गारान.
तुझ्या उद्गारान आई, तुझ्या उद्गारान, तुझ्या उद्गारान आई, तुझ्या उद्गारान.
बोला, आम्हाला ओळख द्या आता. आल्यात तर, आल्या ना आनंदाने? ओळख द्या आम्हाला, कोण आलेत ते. बोला, ओळख द्या. आल्यात ना तुम्ही? बोला महाराज, विचारा वारीला. माईक द्या इकडे. हे घ्या, लांबूनच चालायचं. बोला माऊली, कोण आल्यात? हा, साती आसरा आलात. द्या माऊलीचा एक गजर.
साती जणी.
हो. आपण एक झाड विचारू, त्याची ओळख घेऊ आणि त्या कुठं बसल्यात, काय बसल्यात ते पण विचारू. घ्या, एक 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 घेऊ आपण.
साती जणी बाया ग, बाई आठवा बंधुराया ग, आठवा बंधुराया. साती जणी बाया ग, बाई आठवा बंधुराया ग, आठवा बंधुराया.
सात जणी बाया ग, आठवा बंधुराया ग, आठवा बंधुराया. सात जणी बाया ग, बाई आठवा बंधुराया ग, आठवा बंधुराया.
साती जणी बाया ग, बाया रथात बसल्या ग, रथात बसल्या.
सात जणी बाया ग, बाया रथात बसल्या ग, रथात बसल्या.
बोला माऊली, आनंदाने आल्यात का? माऊली, आनंदाने आल्यात का? हा जागरण गोंधळ मांडलाय माऊली, या गोंधळाला तुम्ही आल्या. मग ह्या आईचं जे घेतलं आम्ही करायला माऊली, काय चूकभूल झाले का आमच्या हातून? मग तुम्ही जर आनंदाने आल्यात, या येशीवर कोणत्या ठिकाणी बसल्यात तुम्ही? कोणतं स्थान तुमचं? बसल्यात का येशीवर? या शिवारामध्ये, या माझ्या गाव पांढरीच्या सोबतीला तुम्ही बसल्यात का कुठं? सांगा, कुठं बसल्यात?
हा, बसले आहेत का तुम्ही माऊली? माझा साधा प्रश्न आहे माऊली, हा माझ्या माऊलीचा जागरण गोंधळ आहे, बरोबर आहे? या जागरण गोंधळाला तुम्ही आनंदाने आले आहात. आनंदाने आल्यानंतर या येशीच्या शिवारामध्ये तुम्ही कुठे बसले आहात? जे तुमचं सात बहिणीचा अवतार आलंय, सात बहिणी आल्यात, यांचं स्थान कुठे आम्हाला गावकऱ्यांना माहित होईल, सांगाल का? हा, असं चालत का मग आनंदाने? हा, यांच्या घरचं कोण आहे? चालक मालक संघटना? नाही, थोडं आम्हाला विचारायला तसं म्हणजे कसं आम्ही बरोबर बोलतो, चुकीचं बोलतोय, काय बोलतोय. किती वर्ष खेळतंय झाड? 10 वर्ष खेळतंय. नुसतं असं खेळवायचं का? हा, मग आम्ही तेच विचारलं ना, या गाव शिवारामध्ये तुमचं स्थान आहे का? म्हणजे याचा अर्थ इथं नसेल तर कुठं आहे ते विचारू ना आपण. पण झाड मुका असलं तर फायदा आहे का काय नुसतं खेळून? म्हणून हा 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 हा, माईक चालू आहे का? मग माऊली तुम्ही आल्या सर्व रूपाच्या, मग मला एवढंच विचारायचे, तुम्ही या आई गाव पांढरीच्या शिवारामध्ये आल्यात आनंदाने, तर या शिवाराच्या आतमध्ये तुम्हाला कुठं स्थान आहे का? तुम्ही बसल्यात का? हा, का शिवाराच्या बाहेरच्या आल्यात तुम्ही पाहुण्या? हा, बोला बोला, या शिवाराच्या आहेत का शिवाराच्या बाहेरच्या आहेत तुम्ही? हा हा, बोला, माईक नका जवळ घेऊ, बोला. मी ट्रान्सलेशन करतो कारण ते माईक तोंडा बिंडा लागेल. बोला, कुठून आल्या ते तर आम्हाला सांगाल का? का ना कोलनी, मालनी, ठाकूरनी, चारण्या सर्व आल्यात त्या, बरोबर आहे? पण कुठून आल्यात माऊली तुम्ही? उद्या काय होईल माहिती आहे का? आपण जागरण गोंधळ घेतलाय, कोणतं वारं कुठे येईल, काय येईल आणि बसेल इथं. आता गावदेवती सर्वांना करू घेते, कारण तिचा जेव्हा फेरा निघतो सर्वांना घेते. पण आपल्याला कुठून आल्या समजेल का माऊली? कुठून आल्या? 10 वर्ष अशाच खेळतात का तुम्ही? 10 वर्ष अशाच खेळतात का? मग आम्हाला त्याचा उलगडा करा, झाडाचा करा, कुलाचा करा किंवा गावाचा करा. कुठून आलात तुम्ही?
कुलात आहेत ना.
कुलात आहेत, पण या झाडा करा कुलातले आल्यात का? पण माऊली, जशा तुम्ही कुलामध्ये बसल्यात तशा आमच्या या येशीवर पण बसल्यात. कुठे बसल्यात का तुम्ही? हा, तुम्हाला माहित नाही. ओ काना.
बोला.
त्या कुलामध्ये बसल्यात, येशीवर कुठं बसलेलं असतील त्यांना माहित नाही. हा, तर मग आपण त्यांना एक हल्दी कुंकवाचा मान देऊ, बरोबर आहे? परत बोलवणी झाली. कसं दादा, 10 वर्ष खेळतात. जसं मी गावगाव आपण गावपांडीचा कार्यक्रम घेतलंय, तसं तिच्या बहिणी कुठे कुठे बसल्यात, मी यांच्या रूपात बसल्यात, यांच्या रूपात बसल्यात, कोणाच्या रूपात बसल्यात, परंतु झाड मुकं पण चांगलं नाही, बोलतं पाहिजे. मग माऊली आनंदाने आलेत ना, मग तुमचा आम्ही हल्दी कुंकवाचा मान देऊ. या एक जण कोणते सुवासीन.
चला सुवासिन बाई उठा. सुवासिन एक पण नाही का मंडपामध्ये इथं?
लग्न झालेली.
हा.
हा सर.
आता समजलं. पदर घ्या डोक्यावर.
तुमचं वारं.